निपाणीतील टायर दुकानाला लागलेल्या आगीत लाखोंचे नुकसान. श्री अरिहंत उद्योग समूहाकडून पीडित कुटुंबाला आर्थिक मदत. निपाणी नगरपालिका कार्यालयासमोर जुन्या पीबी रोडवरील उत्तम मधुकर जाधव यांच्या मालकीच्या टायर विक्री व पंक्चर दुकानाला शुक्रवारी रात्री भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. आगीमुळे दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेनंतर तत्काळ घटनास्थळी उत्तम पाटील यांनी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली व यावेळी पीडित जाधव परिवाराशी संवाद साधून त्यांना धीर देण्यात आला. तसेच श्री अरिहंत उद्योग समूह बोरगाव यांच्यातर्फे 25,000 रुपयांची आर्थिक मदत पीडित कुटुंबाला देण्यात आली. दैनंदिन उपजीविकेचा आधार असलेल्या या लहान व्यावसायिक कुटुंबावर ओढवलेल्या संकटाच्या काळात प्रशासनाकडून आवश्यक मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासनही उत्तम पाटील यांनी यावेळी दिले. या भेटीप्रसंगी निपाणी नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, युवक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.